तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुमित चव्हाण तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Success Edge Career Academy. तर संख्याशास्त्राची माहिती आपण घेत होतो विद्यार्थी मित्रांनो. सगळं बेसिक कन्सेप्ट त्याचे झालेले PYQ आपण बघितले आहेत, त्यानंतर रोमन संख्या आपण बघितल्या आहेत. ठीक आहे, तर आजचा टॉपिक आहे आपला कोणता आहे, तर संख्या प्रणाली, म्हणजे त्यावर आधारित जी काही संख्या प्रणाली आहे आणि बेसिक जे काही क्वेश्चन्स असतात ते कोणत्या पद्धतीचे असतात ते आपण बघायचे आहेत. ठीक आहे, अजूनपर्यंत आपण गणितीय प्रक्रिया ज्या आहेत त्या चालू केलेल्या नाहीत. यानंतर आपल्या ज्या गणितीय क्रिया आहेत, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, या सगळ्या नंतर होणार आहेत. आता आपण सगळं अंकांबद्दलची बेसिक जी काही माहिती आहे ती सगळी बघून घेतो विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला तर संख्या प्रणालीचा तुम्ही जर विचार केला तर एक अंकी संख्या किती असतात विद्यार्थी मित्रांनो, तर एक अंकी संख्या असतात 1 पासून 9 पर्यंत. मग त्या टोटल संख्या किती असतात, तर एकूण संख्या असतात 9. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत आहेत. तुम्ही 1 पासून अशी मोजत गेले होते पहिल्या वर्गापासून, तुम्हाला ह्या गोष्टी माहीत आहेत. ठीक आहे, म्हणजे 1 पासून 9 पर्यंत किती एक अंकी, ठीक आहे, किती संख्या आहेत, तर त्या 9 आहेत. मग त्यामध्ये सर्वात लहान संख्या कोणती आहे, तर सर्वात लहान आहे 1 आणि सर्वात मोठी आहे 9. ही गोष्ट तुम्हाला माहीत आहे. मग त्यामधील फरक किती येणार आहे, 1 आणि 9 मधला फरक येतो 8चा. ही गोष्ट लक्षात घ्या. कळलं सगळ्यांना? चला, आता त्याच पद्धतीने आपण दोन अंकी संख्यांसाठी बघायचं आहे. दोन अंकी संख्यांसाठी जर तुम्ही विचार केला तर टोटल संख्या किती असतात आपण काढू. मग आता काढायच्या तर सगळ्यात लहान दोन अंकी संख्या किती येणार आहे, 10. 9 नंतरची 10, म्हणजे पहिली दोन अंकी संख्या असणार आहे 10 आणि शेवटची दोन अंकी संख्या असणार आहे 99, कारण की त्यानंतर 100 म्हणजे तीन अंकी संख्या चालू होतं विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, मग आता टोटल संख्या किती होणार, तर टोटल संख्या किती होणार विद्यार्थी मित्रांनो, 99 मायनस 10 किती होणार विद्यार्थी मित्रांनो, तर 89. मात्र एक संख्या सुटलेली असते, मी अगोदरपासून सांगतो, तर त्यामध्ये करायचं एक ऍड, म्हणजे टोटल संख्या किती होणार, तर टोटल संख्या होणार 90 आणि फरक किती होणार विद्यार्थी मित्रांनो, तर तो होणार 89. कळलं सगळ्यांना? कळलं का रे? चला, मरगडल्यासारखे नको राहा, अभ्यास करा आणि लक्ष द्या. चला, तीन अंकी संख्या किती होणार विद्यार्थी मित्रांनो, तर सर्वात लहान तीन अंकी संख्या होईल 100. सर्वात मोठी तीन अंकी संख्या कोणती होईल रे, तर सर्वात मोठी तीन अंकी संख्या होईल 999, कारण की त्यानंतर चार अंकी संख्या चालू होते. सर्वात लहान चार अंकी संख्या 1000 चालू होत असते. मग याचा जर विचार केला, त्यामधील फरक घेतला तर तो किती येतो विद्यार्थी मित्रांनो, तो येतो 899. मात्र एकूण संख्या किती येतील तीन अंकी, तर त्या येतील 900. कळलं सगळ्यांना? त्याच पद्धतीने चार अंकी संख्या बघा.
चार अंकी संख्यामधला फरक किती येणार? तर तो येणार 8999. ठीक आहे, मोठी चार अंकी संख्या 900, 9999 आणि सर्वात लहान 1000. या गोष्टी लक्षात घ्या. आणि टोटल किती येणार त्या संख्या? तर 9000 इतक्या टोटल संख्या येणार. आता हे का गरजेचं आहे? आता का गरजेचं आहे तुम्हाला जेव्हा उदाहरणं येतील, जेव्हा क्वेश्चन्स येतील तेव्हा तुम्हाला कळणार आहे विद्यार्थी मित्रांनो का गरजेचं आहे. कळलं सगळ्यांना? फरक किती आहे, लहान संख्या कोणती, मोठी संख्या कोणती आणि एकूण संख्या किती, ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. लिहिलं नसेल तर लिहून घ्या तुमच्या वहीमध्ये. ठीक आहे, चला आता अशा पद्धतीने आपण 4 अंकापर्यंत बघून घेतलं. आता यानंतर 5 अंकाचं किती होणार आहे विद्यार्थी मित्रांनो? तर बघा त्यानंतर 9 येईल आणि ते त्यानंतर 4 0 8 ऍड होतील. ठीक आहे, म्हणजे 90,000 इतक्या संख्या येतील. सगळ्यात लहान संख्या येईल 10,000. ठीक आहे, आणि सगळ्यात मोठी संख्या येईल किती येणार आहे? 99,999 येणार आहे. ठीक आहे, आणि त्यामधला फरक किती येणार आहे विद्यार्थी मित्रांनो? तर 8999 असा इतका फरक येणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या, अशा पद्धतीने येणार. मग त्यापुढे अजून पुढे येईल, असं असं वाढत वाढत जाणार आहे. ठीक आहे, क्रम कळला, कोणत्या पद्धतीचा क्रम येतो, बस तेवढंच लक्षात ठेवायचं आहे. आता बघा, हा आता 1 ते 100 पर्यंत या सगळ्या संख्या दिलेल्या आहेत. आता यावरून आपल्याला सगळी माहिती घ्यायची आहे. ठीक आहे, एकूण किती अंक असतील बघा. आता बघा अंक तुम्हाला सांगितले आहेत, 1 ते 9 पर्यंत एकूण अंक असतात 9, 1 ते 99 पर्यंत 189 अंक विचारला आहे. ठीक आहे, आता यावरून बघा विद्यार्थी मित्रांनो, आता 1 ते 9 पर्यंत किती अंक आहेत बघा, दिसतंय सगळ्यांना? चला आता 9 म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9 म्हणजे टोटल अंक किती आहेत? तर ते टोटल अंक आहेत 9. ही गोष्ट लक्षात आली. ठीक आहे, आता 1 ते 99 पर्यंत अंक किती होणार हे आपल्याला विचारलंय विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, अंक किती म्हटलं आहे म्हणजे, ठीक आहे, संख्या किती होतील ते नाही विचारलं, अंक किती विचारला आहे. म्हणजे बघा 99 पर्यंत जर विचार केला तर या दोन्ही अंकांचा पण तिथं अंतर्भाव होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, मग आता आपल्याला एक गोष्ट माहित आहे की एक अंकी जेवढे काही संख्या आहेत त्यांचे अंक किती असतात विद्यार्थी मित्रांनो, ते येतील 9. ठीक आहे, आणि आता 10 पासून 99 पर्यंत जर संख्या आपण विचारात घेतल्या तर त्या टोटल किती आहेत विद्यार्थी मित्रांनो, किती आहेत संख्या टोटल, किती संख्या आहेत रे, किती संख्या आहे टोटल?
तर त्या आहेत 90. ठीक आहे, मी तुम्हाला मागेच सांगितलं आहे, मी मागे सगळं एक्सप्लेन केलं आहे. त्या 90 संख्या आहेत. ठीक आहे, टोटल 90 संख्या आहेत 10 पासून 99 पर्यंत. मात्र आपल्याला अंक विचारले आहेत, मग हे दुहेरी दुहेरी अंकांची संख्या आहे, दोन अंकी संख्या आहेत 90 या. तर या 90 संख्या दोन अंकी असल्यामुळे प्रत्येक संख्येमध्ये तो दोन अंक, तर मग आपल्याला 2ने जर आपण याला मल्टिप्लाय केलं, याला काही गुणाकार केलं तर आपल्याला काय मिळेल, टोटल अंक मिळू शकतात. तर मग किती होतील, 90 इंटू 2 किती होणार, 90 इंटू 2 होणार 180. मग राहिलेले ते मागचे 9 आणि 180 म्हणजेच 189 इतके टोटल अंक 1 ते 99 पर्यंत वापरले जातील. ही गोष्ट लक्षात आली सगळ्यांच्या, कोणत्या पद्धतीने आपण काढलं. चला आता पुढचं बघूयात. आता त्याच पद्धतीनं 1 ते 999 पर्यंत आपण बघूयात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात लहान जी काही तीन अंकी संख्या होती ती होती 100 आणि सगळ्यात मोठी आहे 999. ठीक आहे, आणि यामध्ये टोटल तीन अंकी संख्या किती आहेत रे, तर टोटल तीन अंकी संख्या आहेत 900. ही गोष्ट लक्षात ठेवा. ठीक आहे, आता 900 संख्या आहे टोटल. ठीक आहे, 900 संख्या आहे टोटल. तर त्याचा जर विचार केला तर त्या तीन अंकी, तर त्याला काय करावं लागेल, 3ने आपण जर याला गुणलं तर टोटल अंक आपल्याला मिळतील. तर बघा किती होणार विद्यार्थी मित्रांनो, इथं 0 येईल, इथं 0 येईल, 9 3 27, म्हणजेच 100 पासून 900 पर्यंत, 999 पर्यंत टोटल अंक होतील 2700. त्यामध्ये मागचे जे आलेले 189 ऍड केले की 1 पासून 999 पर्यंतचे आपल्याला अंक मिळतील. मग काय उत्तर येणार आहे, तर त्याचं उत्तर येईल 2889. कळलं सगळ्यांना कोणत्या पद्धतीने आपण फाइंड केलं? ठीक आहे, चला बेसिक कन्सेप्ट होता, क्वेश्चन येऊ शकतात. तर हा कोणासाठी लागू होतो विद्यार्थी मित्रांनो, तर हा कन्सेप्ट लागू होतो 1 ते 100 पर्यंत संख्या, बटणे, खिडे किती लागतील यांसाठी हा सगळा कन्सेप्ट लागू होतो. म्हणजे संख्या विचारल्या असतील, ठीक आहे, तर त्यासाठी पण लागू होतो, बटणे विचारले असतील तर त्यासाठी पण काढता येते, किंवा खिडे किती लागतील यासाठी पण आपल्याला काढता येतील. ठीक आहे, चला आता एक क्वेश्चन घेऊयात आपण. बघा 1 ते 1000 पर्यंत संख्या, बटणे, खिडे किती लागतील. ठीक आहे, 1 ते 1000 पर्यंत संख्या, बटणे, खिडे किती लागतील हे गोष्ट आपल्याला विचारली आहे. आता आपल्याला 999 पर्यंत अंक माहित आहेत. ठीक आहे, 999 पर्यंत आपल्याला अंक माहित आहेत, किती आहेत रे, 2889. आणि आता काय आहेत 1000. 1000 या संख्येचा जर विचार केला तर किती अंक आहेत त्यामध्ये, तर 4 अंक आहेत. म्हणजेच 2889 मध्ये जर 4 आपण ऍड केले तर आपल्याला टोटल 1000 पर्यंत किती संख्या, बटणे, खिडे लागतील आपल्याला कळू शकते. म्हणजे किती उत्तर येणार आहे, तर 2893 इतकं उत्तर निघणार आहे. कळलं सगळ्यांना? चला, जेव्हा क्वेश्चन्स येतील किंवा येतील त्यावेळेस तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीने कळून जाईल. ठीक आहे, चला चला आता 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांमध्ये आता प्रत्येक अंक किती वेळेस येतो ही पण बाब महत्वाची ठरते विद्यार्थी मित्रांनो, आणि त्याकडे पण बघणं गरजेचं आहे. चला तर शून्यचा जर विचार केला तर शून्य हा अंक 11 वेळेस येत असतो विद्यार्थी मित्रांनो. अंक म्हटला आहे, ठीक आहे. बघा शून्य हा अंक किती वेळेस येतो तर 11 वेळेस येतो. आता कसं येतो बघा, यामध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11 अंक म्हटला आहे. अंक किती वेळा आला तर 11 वेळेस आला, ठीक आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, ठीक आहे. 11 वेळेस आला, कळलं सगळ्यांना? म्हणजे किती वेळेस आला? शून्य हा अंक 11 वेळेस आला. अंक किती वेळेस आला ते म्हटलंय, ठीक आहे. अंक किती वेळेस आला? 11 वेळेस. त्याच्यानंतर शून्य हा अंक असणाऱ्या संख्या किती? आता संख्या विचारल्या आहेत तर शून्य हा अंक असणाऱ्या संख्या किती आहेत रे? बघा इथं शून्य दिसतो म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10, ठीक आहे. अंक विचारले तर किती आले? 11 आले. संख्या विचारल्या तर किती आल्या? तर 10 आल्या, ठीक आहे. कळलं सगळ्यांना कोणत्या पद्धतीने आपण फाइंड केलं? त्याच पद्धतीनं शून्य हा अंक फक्त एकदाच येतो अशा संख्या किती? म्हणजे अशा संख्या विचारल्या आहेत ज्या संख्यामध्ये शून्य किती वेळेस येतो तर फक्त एकदाच येतो. तर अशा संख्या आपण व्हेरीफाय करूयात. बघा इथं बघा, तर एकदाच येणाऱ्या संख्या कोणत्या? 1 2 3 4 5 6 7 8 9. आता 100 मध्ये 2 शून्य किती वेळेस आला आहे? 2 वेळेस आला, त्यामुळे 100 तिथं येणार नाही. म्हणजे संख्या किती आल्या टोटल? तर त्या आल्या 9, इतकी संख्या आली. कळलं सगळ्यांना? शून्यसाठी लक्षात ठेवा, महत्वाचं. आता 1 साठी बघून घेऊयात, ठीक आहे. 1 साठी किती वेळेस येईल एकदा बघून घेऊयात. आता 1 हा अंक किती वेळेस येतो? 1 ते किती मध्ये? 100 मध्ये. बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10, ठीक आहे. 11 12, ठीक आहे. 13, त्यानंतर 14, त्यानंतर 15, त्यानंतर 16, त्यानंतर 17, त्यानंतर 18, त्यानंतर 19, त्यानंतर 20, त्यानंतर 21. म्हणजे किती वेळेस आला? 21 वेळेस आला. बघा मी एकदा पुन्हा मोजून देतो. 1, मग 2, मग 3 आला का नाही, मग इथं किती येईल? 4, मग 5, मग 6, मग 7, मग 8, मग 9, ठीक आहे. मग इथं बघा 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18 आणि 19 येईल, ठीक आहे. आणि 20 येईल आणि 21 येईल. आला बरोबर. म्हणजे एक किती वेळा विद्यार्थी मित्रांनो? तर एक हा अंक म्हटला आहे. अंक किती वेळेस आला? तर 21 वेळे आला, 21 वेळेस आला. आता एक हा अंक असणाऱ्या संख्या किती? तर 20 येतील. का बरं 20 येतील? कारण की 11 या संख्येमध्ये 2 वेळेस तो एक अंक आला, त्यामुळे त्या संख्या होणार आहेत 20, ठीक आहे. म्हणजे 11 आपण 2 वेळेस त्यामुळे नाही करणार, ठीक आहे. आता एक हा अंक एकदाच येतो अशा संख्या किती? तर एक हा अंक एकदाच येतो अशा संख्या त्या कोणत्या येतील? तर त्या संख्या येतील 19. का बरं? कारण की आपल्याला 11 तिथं काय करावं लागेल? वजा करावं लागेल, ठीक आहे. म्हणजे त्याला 19, ठीक आहे.
म्हणजे शून्यासाठी बघितलं आपण, 1 साठी बघितलं. आता आपण ज्या काही बाकी संख्या असतील 1 ते 100 पर्यंतच्या, म्हणजे 2, 3, 4, 5, 9 पर्यंतच्या, त्या सगळ्या संख्या किती वेळेस येतील त्या बघून घेऊ. ठीक आहे, चला आता 2 वरून मी तुम्हाला समजावून सांगतो. बघा 1 ते 100 पर्यंत कुठं गेला आपला टेबल, बघा हा टेबल आला आपला. ठीक आहे, आता 2 अंक मोजायचे आहेत, 1 झालं, ठीक आहे, हा 2 झाला, बरं हा 2 हा विसरला होता आपला 2, मग हा 3, मग हा 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि 20. म्हणजे टोटल संख्या किती, अंक किती झाले तर 20 झाले. आता संख्या किती येणार विद्यार्थी मित्रांनो, तर येणार 19, कारण की 22 मध्ये दोनदा आपण 2 अंक हा घेतला होता. ठीक आहे, मग एकदाच ती संख्या येईल, अशा संख्या किती होणार तर 22 वगळून त्या किती होणार विद्यार्थी मित्रांनो, तर त्या होणार 18. 2 साठी, 3 साठी, 4 साठी, 5 साठी, 6 साठी, 7 साठी, 8 साठी, 9 साठी सगळ्यांसाठी तीच पद्धत लागू ठरणार आहे विद्यार्थी मित्रांनो. मग ह्या 1 ते 100 पर्यंतच मग हा एकच अंक एक्स्ट्रा का आला एकदा, तर तो या 100 मुळे आला, ही गोष्ट लक्षात घ्या. 100 मुळे तो अंक आला, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, जर 101 पासून 200 पर्यंत म्हटलं असतं तर त्यासाठी वेगळं आलं असतं, म्हणजे प्रत्येकासाठी वेगळं असतं. तर आता हा एकचा घर आहे, 100 ही संख्या आल्यामुळे तो एक एक्स्ट्रा आला, ही गोष्ट लक्षात घ्या तुम्ही. कळलं सगळ्यांना संख्या कोणत्या पद्धतीने आपण फाइंड केला? चला आता क्वेश्चन जे काय आहेत यावरील ते सगळे क्वेश्चन आपण सॉल्व्ह करून घेऊ विद्यार्थी मित्रांनो. बघा, लहानात लहान 5 अंकी संख्येतून मोठ्यात मोठी 3 अंकी संख्या वजा केल्यास कमीत कमी किती अंकी संख्या उरेल? आता लहानात लहान 5 अंकी संख्या बघा, लहानात लहान 5 अंकी संख्या किती होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, किती होणार आहे लहानात लहान 5 अंकी संख्या? लहानात लहान 5 अंकी संख्या किती होईल रे, किती होणार? 1 0, ठीक आहे, 1 2 3 4 5, म्हणजे 10,000 ही सगळ्यात लहानात लहान क्या होईल, 5 अंकी संख्या होईल. ठीक आहे, आणि मोठ्यात मोठी 3 अंकी संख्या वजा केल्यास मोठ्यात मोठी 3 अंकी संख्या किती होणार आहे, तर 3 अंकी संख्या मोठ्यात मोठी 999. ठीक आहे, कळलं, मी मागे सांगितलं. तर कमीत कमी किती अंकी संख्या उरेल? आता किती अंकी संख्या उरणार आहे विद्यार्थी मित्रांनो, इथून जर आपण 10 मधून गेला 1 राहील, ठीक आहे, 10 मधून 10 गेले राहिला 0, 10 मधून 10 गेले किती राहिला 0, ठीक आहे, 10 मधून किती गेले रे बाबा, 1 गेला म्हणजे राहिले 9, म्हणजे किती अंकी संख्या उरते, तर ती उरते 4 अंकी संख्या उरते. ठीक आहे, कळलं विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं बरोबर निघणार आहे. चल, कळलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा विद्यार्थी मित्रांनो. बघा त्याच पद्धतीचा क्वेश्चन आहे, 6 अंकी सर्वात मोठी व 6 अंकी सर्वात लहान संख्या यांची बेरीज किती होईल? ठीक आहे, बेरीज करायची आहे, बेरीज पण करून घेऊ. चला, सगळ्यात मोठी 6 अंकी संख्या किती होणार आहे रे? सगळ्यात मोठी 6 अंकी संख्या 1 2 3, तरी सगळ्यात मोठी 6 अंकी संख्या आणि सर्वात लहान 6 अंकी संख्या ठीक आहे, यांची करायची बेरीज. ठीक आहे, 9 9 9 9 9 आणि 10. ठीक आहे, म्हणजे किती होईल? 10 5 वेळेस 9, 10 5 वेळेस 9, 10 5 वेळेस 9, म्हणजेच पर्याय क्रमांक किती येईल विद्यार्थी मित्रांनो? तर 1 आपलं बरोबर येणार आहे. कळलं सगळ्यांना? चला पुढचा क्वेश्चन बघा. पुणे ग्रामीण पोलीस शिपाईसाठी आला क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो. चला एकदा क्वेश्चन वाचा आणि सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा बरं. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, काय म्हटलं आहे, 10 ते 99 पर्यंतच्या संख्यामध्ये 9 हा अंक किती वेळेस येतो? आता ही गोष्ट माहित आहे की 2 पासून 9 पर्यंत ज्या काही अंक होतात तर अंक किती वेळेस येतो विद्यार्थी मित्रांनो? तर 1 ते 100 पर्यंत किती वेळेस येतो? तर अंक येतो 20 वेळेस. कोणताही 2 पासून 9 पर्यंत कोणताही अंक असो, संख्या असो, ठीक आहे, अंक असो, फक्त एकच 21 वेळेस येतो, तुम्हाला गोष्ट माहित आहे. मात्र आपल्याला विचारलं 10 ते 99 पर्यंत, मग आता 20 आले 1 ते 100 पर्यंत, मग आता आपल्याला 1 ते 10 पर्यंतचे जे काही 9 येतील, जे काही अंक येतील ते आपल्याला मायनस करावं लागेल आणि त्यामध्ये तो उत्तर येऊन जाईल. आता टोटल संख्या झाली ती अंकांची संख्या झाली 20, मात्र 1 ते 10 पर्यंत जर विचार केला तर 9 ही अंक येतो, 9 ही संख्या येते, तर ते आपल्याला एक मायनस करावं लागेल, म्हणजेच 19, म्हणजे टोटल 10 ते 99 पर्यंत किती अंक येणार आहेत, किती अंक येणार आहेत, तर तो अंक येणार आहे 19 वेळेस. ही गोष्ट लक्षात घ्या, कळलं सगळ्यांना? चला पुढचा क्वेश्चन बघूयात. आता पुढचा क्वेश्चन आहे अकोला पोलीस शिपाईसाठी आलेला. एकदा क्वेश्चन वाचून घ्या तुम्ही आणि सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, काय म्हटलं आहे, 5 अंकी मोठ्यात मोठी सम व 4 अंकी लहानात लहान विषम संख्येतील फरकातील सर्व अंकांची बेरीज पुढीलपैकी कोणती? म्हणजे सगळ्यात अगोदर आपल्याला फरक काढावा लागेल. आता 5 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या कोणती? आता 5 अंकी सगळ्यात मोठी संख्या कोणती संख्या आहे ही, पण ही ठराविक संख्या सम आहे का विद्यार्थी मित्रांनो? तर ही आहे विषम. मग या मागील जी काही संख्या असेल ती संख्या असणार आहे समसंख्या. म्हणजे सगळ्यात मोठी 5 अंकी समसंख्या कोणती येईल, तर किती येणार आहे विद्यार्थी मित्रांनो? 99,998 इतकं ती संख्या येणार आहे. आता 4 अंकी लहानात लहान विषम संख्या, आता बघा लहानात लहान विषम संख्या 4 अंकी म्हणजे किती आहे? 4 अंकी म्हटल्यावर सर्वात लहान 4 अंकी संख्या कोणती आहे? तर 1000. ठीक आहे, मग आता ही आहे समसंख्या, मात्र आपल्याला <coughs> माफ करा, तर आपल्याला काय विचारलं आहे, विषम संख्या विचारली आहे, तर किती होणार, त्या पुढची संख्या म्हणजे 1001 इतकी ती संख्या होणार आहे. यांचा विचारला आहे फरक, फरक काढून घेऊयात.
मायनस किती होणार आहे? 1. ठीक आहे, चला आता फरक काढून घेऊयात. इथे येणार 7, इथे येणार किती? 9, इथे येणार 9, 9तून गेले 8, इतकं उत्तर येईल. ठीक आहे, म्हणजे 98,997 इतकं आपलं उत्तर आलं. आता काय म्हटलं आहे, त्या फरकातील सर्व अंकांची बेरीज, म्हणजे जे काय अंक आले आहेत त्या अंकांची सगळ्यांची बेरीज करायची आहेत. 9 किती वेळेस आले? 3 वेळेस. 9 1 9, 9 2 18, 9 3 27. ठीक आहे, 27 मध्ये जर 7 8 केलं तर किती होतात विद्यार्थी मित्रांनो? ते होतात 34. आणि 34 मध्ये 8 8 8 केल्यावर किती होणार? तर ते होणार 42. पर्याय क्रमांक 3 आपलं बरोबर येणार आहे. ठीक आहे, आलं गोष्ट लक्षात? महत्वाचा पॉईंट होता, गोष्ट लक्षात घ्या, क्वेश्चन येऊ शकतात, अत्यंत सोपे क्वेश्चन आहेत, चुकायला नकोत आपले. आता पुढचा क्वेश्चन आहे परभणी पोलीस शिपाईसाठी आलेला. एकदा क्वेश्चन वाचून घ्यायचा आणि सॉल्व्ह करायचा प्रयत्न करायचा. चला आता काय, वर्धा पोलीस शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे. काय म्हटलं आहे, 21 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? 21 काय आहे? पाया आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहित आहे n into n plus 1 divided by 2 म्हणजेच काय होतं, त्रिकोणी संख्या होते. आता पाया किती दिलेला आहे, तर तो दिलेला आहे 21. मग काय करावं लागेल आपल्याला, 21 इंटू त्याच्या पुढची संख्या येणार 22 डिवाइड बाय 2, ठीक आहे, तर 11. मग 21 इंटू 11 किती होणार विद्यार्थी मित्रांनो, किती होणार रे? मग 210 प्लस 21 किती होणार, तर 1 3 231, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं बरोबर निघणार आहे. त्रिकोणी संख्याची कन्सेप्ट मी तुम्हाला मागे सांगितली आहे. बेसिक जो काय आपला लेक्चर झाला बेसिकवरील, त्यामध्ये सगळ्या गोष्टी त्या मी क्लिअर केल्या आहेत. त्यामुळे आपल्याला उत्तर काय मिळालं आहे, तर 231 इतकं उत्तर मिळालं आहे. त्रिकोणी संख्याचा कन्सेप्ट तो होता की एक संख्या जो का आपण पाया म्हणून घेतो तर त्याचा गुणाकार पुढच्या संख्येसोबत डिवाइडेड बाय त्याची करायची निमपट, म्हणजेच ते उत्तर होईल त्रिकोणी संख्येचं. चला कळलं सगळ्यांना? चला आता पुढचा क्वेश्चन बघून घेऊयात. पुढचा क्वेश्चन आहे जळगाव पोलीस शिपाईसाठी आलेला. एकदा क्वेश्चन वाचून घ्या तुम्ही. चला बघा काय म्हटलं आहे, 1 ते 1000 मधील 3 अंकी एकूण संख्या किती? संख्या विचारलाय, एकूण संख्या किती? ठीक आहे, 3 अंकी विचारलाय म्हणजे 100 पासून 999 पर्यंत येतील. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे किती संख्या आहे, तर त्या आहेत 900. ठीक आहे, पर्याय क्रमांक 4 बरोबर येणार. बघा म्हणजे बेसिकवर थेट क्वेश्चन पण विचारले जातात, त्यामुळे मी प्रत्येक गोष्टीवर स्ट्राईक करून तुम्हाला सांगत होतो की लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या, त्याच्यामुळे मी सांगत होतो. ठीक आहे, आता धुळे पोलीस शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे, एकदा क्वेश्चन वाचून घ्या तुम्ही.
बघा विद्यार्थी मित्रांनो, थोडा ट्रिकी क्वेश्चन आहे आणि लेंथी क्वेश्चन आहे. 1591च्या मागील सहावी समसंख्या कोणती? आपण अगोदर एक एक काढून घ्यायचं. बघा, 1591च्या मागील सहावी समसंख्या. आता त्याच्या मागची पहिली समसंख्या कोणती होणार आहे? तर 1590 होईल. ठीक आहे. आता राहिल्या किती? 5 समसंख्या. मग आपण म्हणजे 5 म्हणजे 2चा फरक असतो, म्हणजे येणार 10. 5 इंटू 2 किती येणार? तर येणार 10. ठीक आहे. मग 10 आपण येतो मायनस करून टाकू, किती येईल उत्तर? किती येणार रे? तर 1580 इतकं उत्तर येणार. म्हणजे 1580 ही संख्या 1191च्या मागील सहावी समसंख्या आहे. ठीक आहे, ही गोष्ट आपल्याला कळाली. ठीक आहे, ही झाली एक संख्या. आता दुसरं काय म्हटलं आहे? 1040 नंतर येणारी सहावी विषम संख्या. आता 1040 ही संख्या कोणती आहे? तर 1040 ही समसंख्या आहे. ठीक आहे, मग याच्या पुढची पहिली विषम संख्या कोणती होईल? तर 1041, सॉरी 1041 ही काय होणार? तर पहिली विषम संख्या ठरणार आहे. आता आपल्याला सहावी काढायची आहे पुढची, तर मग ऑलरेडी पहिली झाली, आता राहिल्या किती? 5. मग 2चा फरक असतो म्हणजे झाले 10, मग त्यामध्ये ऍड करून टाकायचे, किती झाले? 1051. ठीक आहे, आता आपल्याला दोन्ही संख्या मिळाला. आता या संख्येमधील फरक किती आपल्याला शोधायचा आहे. चला, आता 1580 मधून आपल्याला किती वजा करावं लागतील? तर 1051 इतकं वजा करावं लागतील. 10 मधून 1 गेला, राहिले 9, हातचाला 1, 8 मधून 3 गेले, राहिले 5. ठीक आहे, कळलं का रे? चला, 5 मधून 0 गेला, राहिले 5, 1 मधून गेला, राहिले 0. ठीक आहे, आता बघा बरोबर आलं का? बरोबरच तर आहे. म्हणजे किती आलं आपलं? किती आलं रे मित्रांनो? म्हणजे 559 इतकं उत्तर आलं आहे. तर ही ठराविक संख्या कोणत्या संख्येची वर्गसंख्या आहे? तर 559 म्हणल्यावर कोणत्या संख्येचे वर्ग आहे? तर ते आहे 23चा वर्ग. ही गोष्ट लक्षात घ्या, 23चा वर्ग आहे बरं 559. ठीक आहे, बघा करून देतो. 3 3 त्रिक 9, ठीक आहे, 3 2 6, चालेल 0, 6 आणि 4. ठीक आहे, 9 येईल, 6 6 12 2 येतील, हात चाला 1 म्हणजे 529. काहीतरी चुकलं का मग आपलं? अरे हो हो हो, 8 मधून 6 गेल्यावर किती राहतील? तर 2 राहतील, म्हणजे 529. म्हणूनच माझं ते थोडं हे झालं होतं. 529 म्हणजेच 23चा वर्ग, म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक 1 23 हे उत्तर येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला आता क्वेश्चन क्रमांक 9 बघून घ्यायचा आहे. UPSC 2017 साठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, एकदा क्वेश्चन वाचून घ्या तुम्ही.
बघा, आम्ही तुम्हाला मागे सांगितलं की पेन, अंक, खिळे, ठीक आहे, संख्या, पाने, तर कोणतंही काय आलं असेल तर आपल्याला कोणत्या पद्धतीने जायचं तुम्हाला मी कन्सेप्ट सांगितली होती, आता त्याच पद्धतीने जावं लागेल. जर 150 पानांच्या एका पुस्तकावर 1 ते 150 पर्यंत पेज नंबर मुद्रित केले असतील तर मुद्रित केलेल्या एकूण अंकांची संख्या किती, एकूण अंक आपल्याला शोधायचे आहेत. ठीक आहे, तर शोधून घेऊ आपण. बघा, 1 ते 9 पर्यंत किती होणार, ते 9 होणार प्लस, ठीक आहे, 10 ते 9, 10 ते 900, 10 ते 99 पर्यंत किती होणार, तर 90 होणार. मात्र हे दोन अंकी असल्यामुळे त्याला आपण 2 न मल्टिप्लाय करावं लागेल. ठीक आहे, त्यानंतर 100 पासून 150 पर्यंत जर विचार केला तर ते येतील टोटल 51. मात्र हे जे 51 आहेत किती अंकी आहेत, तर 3 अंकी असल्यामुळे त्याला आपण 3 न मल्टिप्लाय करावं लागेल. ठीक आहे, म्हणजे हे टोटल व्हॅल्यू म्हणजेच येणार अंकांची संख्या. आता बघा, इथं 9, 9 इंटू 2 होणार 180, 91 इंटू 3 किती किती जाणार रे बापू, तर होणार 153. ठीक आहे, आता या सगळ्यांची करायची बेरीज. बघा, 3 आणि 0 3, 3 आणि 9 किती होणार विद्यार्थी मित्रांनो, तर येणार 2. ठीक आहे, पर्यायामध्ये 2 आला. ठीक आहे, आता किती आलं 2, म्हणजे हातचा आला 1, मग हा 1 किती देतो मी 6, 6 आणि 8 किती होणार 14, 14चे 4 येतील, हातचाला 1 येईल म्हणजे 2 आणि 1 किती होणार तर 3, 342 इतकं उत्तर आपल्याला मिळालं आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं बरोबर आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, या पद्धतीने आपण खिळे, अंक, ठीक आहे, म्हणजे काही काढू शकतो, मी तुम्हाला सांगितलं आहे. ह्या कन्सेप्ट लक्षात ठेवा, क्वेश्चन येऊ शकतो, आजपर्यंत क्वेश्चन आलेला नाही पण भविष्यात येण्याची शक्यता आहे, त्यामुळे हा ठराविक क्वेश्चन मी इथं घेतलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला, तर एखाद्या वेळेस क्वेश्चन अशा पद्धतीचे येत असतात की एकूण हस्तांदोलन किती, एकूण सामने किती, तर एकूण रेषा किती, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे दोन भागांना जोडणारे जे काही पॉईंट असतात, म्हणजे बघा आता रेषा म्हणजे दोन बिंदूंना जोडतो, ठीक आहे, हस्तांदोलन म्हणजे दोघांमध्येच होत असतो. ठीक आहे, त्याच पद्धतीने सामने हे दोन टीममध्ये होत असतात, त्यामुळे ह्या दोन गोष्टींसाठी, दोन बाबींसाठी जर आपल्याला विचारले असेल तर एकूण सामने किती होतील, रेषा किती तयार होतील किंवा एकूण हस्तांदोलन किती होतील, तर त्यासाठी कोणता फॉर्म्युला येणार विद्यार्थी मित्रांनो, तर त्यासाठी हा ठराविक फॉर्म्युला येणार आहे, लक्षात ठेवा, अत्यंत महत्त्वाचा फॉर्म्युला आहे. कोणता आहे, n into n minus 1 divided by 2. ठीक आहे, आता n म्हणजे बिंदूची संख्या झाली, व्यक्तींची संख्या झाली किंवा गटांची संख्या झाली. गट म्हणजे आपले जे काही सामने वगैरे होतील, म्हणजे आपली जी काही टीम असतील त्यासाठी आपण गट हा शब्द घेतला. ठीक आहे, बिंदू तुम्हाला सांगितलं रेषांसाठी आणि व्यक्ती म्हणजेच हस्तांदोलन करण्यासाठी. कळलं सगळ्यांना? चला आता क्वेश्चन बघून घ्यायचे आहेत.
यावर पण अजूनपर्यंत क्वेश्चन आलेला नाही, पण क्वेश्चन येऊ शकतो, गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणून मी हा कन्सेप्ट घेतोय. बघा, पुण्यात आयोजित केलेल्या कबड्डी स्पर्धेत 10 संघ सहभागी झाले असून त्यांचा प्रत्येकाशी फक्त एकच सामना खेळवला जाणार आहे, तर एकूण सामन्यांची संख्या किती? बघा, फॉर्म्युला काय आपला, n into n minus 1 म्हणजे 10 मायनस 1 डिवायडेड बाय 2. ठीक आहे, काय निघणार विद्यार्थी मित्रांनो, 10 इंटू किती होणार, 10 मायनस 1 किती होणार, तर 9 होणार, डिवाइड बाय 2, 2ने भाग जातो 10ला किती येणार, 5 येणार, मग 9 9 पंचे किती होणार रे, तर ते होणार 45. पर्याय क्रमांक 2 बरोबर येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं सगळ्यांना? बघा दुसरा क्वेश्चन बघा, 22 बिंदूंपासून तयार होणाऱ्या रेषांच्या संख्या किती? रेषा ही फक्त पाहिजे. ठीक आहे, आता n is equal to किती मिळालं आपल्याला, 22. इझी फॉर्म्युला, काय फॉर्म्युला आपला, n into n minus 1 म्हणजे 22 इंटू 21 डिवायडेड बाय 2, 2ने भाग जातो 22ला 11 येतो. ठीक आहे, आता 210 मध्ये 21 ॲड केल्यावर किती येणार, 210 मध्ये 21 ॲड केल्यावर येणार 231, म्हणजेच पर्याय क्रमांक 1 आपला काय येणार आहे, बरोबर येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं आपण सगळ्या पद्धतीच्या संख्याशास्त्राबद्दलची माहिती बघून घेतली विद्यार्थी मित्रांनो, चांगल्या पद्धतीने बघून घेतली आणि बऱ्याच पद्धतीचे क्वेश्चन पण आपण इथं बघून घेतले विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आता अपेक्षा करतो तुम्ही काय करायचं आहे, जी काही कन्सेप्ट आहे यावरील सगळे जे काही PYQ आलेले आहेत ते PYQ solve करायचे. ठीक आहे, आपली फिजिकलची प्रॅक्टिस करायची आणि आपल्या अभ्यासाची प्रॅक्टिस करायची, कधीही खंड पडू द्यायचा नाही. ठीक आहे, जोही विद्यार्थी रेग्युलरिटी ठेवेल, रेग्युलर अभ्यास करेल त्यालाच ते यश प्राप्ती होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आम्ही तर आमचे पूर्ण प्रयत्न करणारच आहोत, आम्ही आमचे 100% तुम्हाला द्यायचा प्रयत्न करू, पण तुम्हाला पण आपले 100% देण्याची वेळ आलेली आहे, तेव्हा जाऊन तुमच्या हातात ती वर्दी मिळेल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला आता एका नवीन कन्सेप्ट सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूयात विद्यार्थी मित्रांनो. तोपर्यंत आनंदित राहा, मजेत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.